जय जय श्रीराम दैनिक प्रवचन नामयोगी श्री, नाम श्री ब्रह्मचैतन्य महाराज विषय संगतीचे जीवनात अतिशय महत्त्व आहे श्री महाराज म्हणतात आयुष्यात संगतीला फार महत्त्व असते संगतीचा परिणाम विनासायास आणि बराचसा नकळत होत असतो संतसंगती लाभणे ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे ती पूर्वपुण्याईमुळेच लाभते ज्याच्याशी आपण संगत करावी त्याचे गुणधर्म आपल्याला एवढी चिकटतात हे आपण पाहतो समजा काही लोकांनी इथे गोंदवल्याला यायचे ठरविले एकाने विचार केला की आपण पायीच जाऊ दुसरा बैलगाडीने निघाला तिसऱ्याने आगगाडीने प्रवास केला तर चौथा मोटारीने निघाला सर्वजण जर एकाच ठिकाणाहून निघाले तर साहजिकच मोटारीने येणारा सर्वात लवकर पोहचे म्हणजे ज्याच्याशी संगत केली त्या वाहनाचे गुणधर्म त्याला विनासायास लाभले संगतीची दुसरी गंमत अशी की ज्यांच्या संगतीत आपण जातो त्याच्यापुढे आपले कर्तृत्व लोप पावते इथून पुष्कळ मुले शिक्षण घेऊन पुढे कुणी वकील झाले तर कुणी डॉक्टर झाले परत इथे आल्यावर त्यांनी इथल्या मुलींशी लग्न केली त्या मुली हर्षा शिकलेल्या नसतील परंतु वकिलाशी लग्न केलेली वकिलींबाई झाली डॉक्टरशी लग्न केलेली डॉक्टरीन झाली असे जर देहाच्या संगतीने सामान्य माणसाचेही गुणधर्म आपल्यात येतात तर सत्संगतीचा परिणाम किती होत असला पाहिजे आपण तिकीट काढून गाडीत बसलो आपल्या शेजारी कोण येऊन बसेल ते आपल्या हाती नसते तो विडी ओढणारा असला आणि आपल्याला धूर सहन होत नसला तरी नाईलाजाने तिथेच बसावी लागते व्यसनी किंवा विषयी माणसाची संगत ही अशी तापदायक घातक असते उलट सत्पुरुषाची संगत ही उत्तम लाभदायी ठरते सत्संगतीपासून सद्वासना आणि सद्विचार प्राप्त होतात एखादा साधू वैरागी असेल झाडाखाली बसला असेल तो स्वतः उपाशी असेल तर त्याच्याकडे येणारी मंडळीही उपाशी राहतील समर्थांच्याकडे कुणी गेला तर ते म्हणतील मी भिक्षेची झोळी घेतो तूही घे दोघेही भिक्षा मागून आणू आणि जे मिळेल ते शिजवून खाऊ पण संत गृहस्थाश्रमी असेल तर आपल्याकडे येणाऱ्याला तो, आप तो वाटेल ते करून खायला घालेल अन्नानुसार वासना बनते म्हणून संताघरचे अन्न मागून घेऊन खावे संतांची संगती देहाने लाभणे सुलभ नाही तो राहत असेल तिथून आपण लांब राहत असू आणि जवळ राहत असलो तरी प्रपंच कामधंद्यामुळे चोवीस तासात त्याच्या सानिध्यात अतिशय राहता येणार मग देहसंगतीचा लाभ कितीसा मिळेल तेव्हा नामाची संगत हीच सर्वांना सदा सर्व काळ लाभण्यासारखी उत्तम सत्संगत होईल आजचे बोधवचन परमार्थ साधण्यास सत्संगती फारच उपयोगी पडते जय जय श्रीराम